मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला असणाऱ्या सर्व्हिस रोडचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केला आहे. जुन्याच मुंबई गोवा महामार्गावरती डांबरीकरणाचा लेप टाकण्यात आला असून गेल्या दोन महिन्यांपूर्वी जुन्या रस्त्यावर केलेलं डांबरीकरण अक्षरशः हातानं निघत आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलं असता निकृष्ट दर्जाचा सर्व्हिस रोड झाल्याचा आरोप केला गेला आहे. या रस्त्याची सद्यस्थिती पाहता पूर्ण रस्त्यावर माती पसरली असून अनेक ठिकाणी दोन महिन्यांपूर्वी बनवलेला रस्ता उखडल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे जुन्या रस्त्यावरती डांबरीकरणाचा नवीन रस्ता आणि त्या रस्त्यावरती पुन्हा माती अशी सद्यस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते.
आणि हा सर्व्हिस रोड कोणतीही खडी वगैरे न टाकता जुन्या सर्व्हिस रोडवरतीच कार्पेट टाकून बनवण्यात आलेला आहे. आणि हा इतका निकृष्ट दर्जाचा आज इथं रोड बनवलेला आहे की तो हातात निघतोय. म्हणजे ह्या पहिल्याच पावसात इथे द खड्डे पडणार आहेत आणि हा रोड शंभर टक्के वाहून जाणार आहे. आणि मी गेल्या महिन्यात हा रोड बनत असताना याचे व्हिडिओ आणि याचे फुटेज हे ब भरणा नाका येथील ब्रू ब्रूम ऑफिसर गुप्ता यांना दाखवलेले होते की हे अशा अशा पद्धतीचं ठेकेदार चुकीच्या पद्धतीने काम करतोय म्हणून त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. तरी पण गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांनी याच्यावरती कोणताही अंकुश न टाकता, लक्ष न देता ग- ठेकेदाराच्या संगनमताने हा रोड आज इथे बनवलेला आहे. हा हाताने डांबर निघतोय संपूर्णपणे आणि ह्याची चौकशी मी कलेक्टरांमार्फत लावणार आहे.